स्थळी 5 सशस्त्र अतिरेकी दाखल झाले. त्यांच्याकडे AK-47 रायफली होत्या. ते पर्यटकांना धमकावू लागले. पुरुषांना महिला आणि मुलांपासनं वेगळं करण्यात आलं. त्यांचा धर्म विचारला गेला आणि कशाचीही तमा न बाळगता त्यांनी या पर्यटकांवर बेछूट गोळीबार केला. त्यामध्ये आपल्या 26 पर्यटकांचा हकनाक बळी गेला. त्यामध्ये घरातील कर्त्या पुरुषांचा समावेश होता. कित्येक सौभाग्यवतींचं कुंकू पुसलं गेलं. लहान मुलं पोरकी झाली. क्षणार्धात होत्याचं नव्हतं झालं. या भ्याड अतिरेकी हल्ल्यामुळे सारेच भारतीय बांधव हळहळत होते. सर्वांनाच दुःख. 7 मे रोजी पहाटे भारतीय सशस्त्र दलानं पाक व्याप्त काश्मीरमध्ये घुसून Operation Sindoor नावाची धडक मोहीम राबवली. आपली राफेल विमानं आणि हैमर बॉम्बच्या सहाय्यानं अतिरेक्यांची 6 ठिकाणं उद्ध्वस्त केली गेली. यामध्ये लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मद यासारख्या अतिरेकी संघटनांचं कंबरडच मोडण्यात आलं. आपल्या भारतीय सशस्त्र दलानं अतिशय मोजक्या वेळात आणि अचूक लक्षवेध घेत ही कामगिरी फत्ते केली. अवघ्या 23 मिनिटांमध्ये ऑपरेशन सिंदूरची योजना राबवण्यात आली. ऑपरेशन सिंदूरची ही यशस्वी मोहीम सशस्त्र दलानं राबवल्यानंतर माननीय पंतप्रधानांनी देशवासियांना या मोहिमेची माहिती कथित केली. ते म्हणाले, जिन माता और बहनों के सिंदूर को उजाड़ने की दुश्मन ने साजिश की, इस सिंदूर की सौगंध लेकर इस सिंदूर के लाल रंग को अपना साहस बनाया और जैसे रणचंडी दुष्टों के खून से अत्याचार को खत्म करती है, उसी तरह सिंदूर का बदला दुश्मन की जमीन पर उन्हीं के खून से हमने लिया है. आतंकवाद के खिलाफ एकजुट होकर खड़े होने की इसी ऊर्जा का परिणाम था Operation Sindoor. बोलो भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय.